कल्याणमध्ये गुढी पाडव्याला हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचे आयोजन. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चैत्र शुद्ध प्रतिपदा गुढीपाडवा म्हणजेच 30 मार्च रोजी इनरव्हील क्लब ऑफ कल्याण व कल्याण संस्कृती मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सहकार्याने दिमाखदार हिंदू नववर्ष स्वागत यात्रा 2025चे आयोजन केले आहे. या अंतर्गत विविध कार्यक्रमांचे आयोजन वर्षभर करण्यात आले होते. यामध्ये मुख्यतः दिंडी, मंगळागौर स्पर्धा, भागवत सप्ताह आणि होलिका दहन हे कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. सर्व कार्यक्रमास कल्याणकरांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. रविवार दिनांक 23 मार्च संध्याकाळी 5:30 वाजता स्वरांगिनी हा सूर तालाचा अनोखा मिलाफ असलेल्या गाण्याचा कार्यक्रम प्रबोधनकार ठाकरे सरोवर काळा तलाव येथे होणार आहे. त्यानंतर त्याच दिवशी त्याच ठिकाणी संध्याकाळी 7 वाजता दीप उत्सव साजरा केला जाणार आहे. यामध्ये नागरिकांना सरोवराच्या परिसरात दिवे लावून दीपोत्सव साजरा करता येणार आहे. शुक्रवार दिनांक 28 मार्च रोजी यशवंतराव चव्हाण मैदान, रामबाग मॅक्सी ग्राउंड येथे संस्कार भारती कल्याण शाखा यांच्या वतीने रांगोळी काढली जाणार आहे. रविवार दिनांक 30 मार्च सकाळी 6 वाजता कमिशनर बंगला सिंडिकेट येथून हिंदू नववर्ष स्वागत यात्रेस आरंभ होईल. इनरव्हील क्लब ऑफ कल्याणचे अध्यक्ष अर्चना सोमानी, सचिव ॲडव्होकेट नीता कदम, प्रकल्प प्रमुख ॲडव्होकेट अर्चना सबनीस, प्रकल्प प्रमुख मीनाक्षी देवकर यांनी इनरव्हील क्लब ऑफ कल्याणतर्फे तसेच कल्याण संस्कृती मंचचे अध्यक्ष डॉक्टर सुश्रुत वैद्य, सचिव अमोल जोशी, कोषाध्यक्ष दीपक चौधरी यांनी कल्याण संस्कृती मंच आणि केडीएमसी उपायुक्त संजय जाधव यांच्यातर्फे सर्व कार्यक्रमांसाठी सर्व नागरिकांना आग्रहाचे निमंत्रण दिले आहे.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण नववर्ष स्वागत यात्रा आपली निघत आहे आणि मला अत्यंत आनंद होतोय बोलायला की नववर्ष स्वागत यात्राचं यजमानपद इनरव्हील क्लब ऑफ कल्याण, जी की एक वुमेन्स NGO आहे, ही एक आंतरराष्ट्रीय सामाजिक संघटना आहे जी मुलांसाठी आणि महिलांसाठी काम करते. ह्याचं आयोजन आम्हाला मिळालं आहे, त्याचे आम्ही कल्याण सांस्कृतिक मंचचे खूप खूप आभारी आहोत. दरवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही विविध उपक्रम ह्याच्या खाली घेतलेले आहेत.
ते आहे म्हणजे भागवत सप्ताह आम्ही नुकताच संपवला आहे आणि त्याच्यात आम्हाला अत्यंत अत्यंत सुंदर असा प्रतिसाद कल्याणकरकडून मिळाला आहे. आणि आम्हाला असं वाटतंय की या मोबाईल आणि डिजिटलच्या जमान्यात आम्ही कुठेतरी संस्कार लोकांमध्ये म्हणजे मुलांमध्ये टाकण्याचा प्रयत्न यशस्वी केला आहे, हे आम्हाला भागवत सप्ताहानंतर जाणून आलं. त्याच्यानंतर आम्ही होली दहन म्हणजे होलिका दहन हा एक छोटासा कार्यक्रम नमस्कार मंडळ येथे घेतला. त्याच्यानंतर आता सर्वात मोठा आयोजन आमचा जो आहे तो आहे 23 तारखेचा. 23 तारखेला आपला प्रबोधनकार ठाकरे सरोवर जे आहे तिथे आम्ही एक क्लासिकल म्युझिकचा कार्यक्रम आणि त्याच्यानंतर दीप उत्सव हे घेत आहे. क्लासिकल जो आपला कार्यक्रम आहे, मला ते पण सांगण्यात एकदम आनंद होतोय की केतकी घारपुरे आणि त्याचा सगळा जो हे आहे आयोजन आहे ते पण सगळे महिलाच करत आहात आणि हा स्वागत यात्रेचं आयोजन पण एक महिला ग्रुप करतोय, म्हणून आम्ही महिलांनाच ह्याच्यात जास्ती वाव देतोय, म्हणून त्याचाही आम्हाला खूप आनंद आहे. मी सगळ्या कल्याणकरांना सांगू इच्छिते की तिथे त्या दिवशी 5:30ला येऊन तुम्ही सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करायचं आहे. दीप उत्सवात सहभागी होऊन आपल्या कल्याणचा आनंद आणि कल्याणची संस्कृती आपल्याला वाढवण्यात मदत आम्हाला आणि त्याचं नियोजन आपल्या सगळ्या कल्याणकरांसाठी आहे, ते पण यायचं आहे. त्याच्यानंतर 28 आणि 29 तारखेला आपल्या अजून एक संस्कृती म्हणजे रांगोळी, त्याचाही रांगोळी महारांगोळी असा नियोजन यशवंतराव चव्हाण या मैदानात ठेवलेला आहे. 30 बाय 30 फूटची रांगोळी त्या दिवशी काढण्यात येणार आहे आणि तिथे ती सगळ्यांनी येऊन त्या रांगोळीचं प्रदर्शन आणि आपण म्हणतो ना ते मूल्यांकन करून त्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे. ही संस्कार भारती या ग्रुपबरोबर आपण सामील केला आहे ह्याच्यात. आणि त्याच्यानंतर जो आपला मोठा दिवस आहे, नवीन वर्षाचा दिवस म्हणजेच गुढीपाडवा, 30 मार्च, आयुक्त बंगला 6:30 वाजता आपली स्वागत यात्रा मोठ्या थाटमाटाने इथून निघून तिथून आपल्या यशवंतराव चव्हाण ग्राउंड, त्याच्यानंतर रामबाग, सदानंद चौक, शिवाजी चौक, टिळक चौक आणि पार नाकावरून आपला नमस्कार मंडळ इथे ह्याचं हे होणार आहे विसर्जित, आपण ती यात्रा तिथे करणार आहोत. तर माझं सगळ्यांना हात जोडून सगळ्यांना कल्याणकरांना विनंती आहे की दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण या स्वागत यात्रात तुम्हाला मोलाचा सहभाग द्यायचा आहे आणि ही यशस्वी करायची आहे. Inner Wheel Club of Kalyan, Archana Somani, Neeta Kadam, Kalyan सांस्कृतिक मंचचे अध्यक्ष डॉक्टर सुश्रुत वैद्य, आपले उपायुक्त सर संजय जाधव सर, सगळ्यांकडून हा आवाहन आम्ही तुम्हाला करत आहोत. धन्यवाद.